डॉक्टरने कॅन्सर सांगितला होता.
हो, बरोबर आहे.
नक्की सांगितला होता का?
हो, 100%.
कॅन्सर सांगितला होता. दवाखान्यामध्ये भरपूर पैसे घातले. किती पैसे गेले आतापर्यंत?
3-4 लाख गेले असतील.
4 लाख रुपये दवाखान्यात गेले. आईला कॅन्सर होता, आईला उठता येत नव्हतं, आईला चालता येत नव्हतं, आई जेवत नव्हती, झोप नव्हती.
झोप नव्हती.
बरोबर ना?
बरोबर.
इथं आले होते 4 महिन्यापूर्वी.
हो.
किती दिवस झाले? 4-6 झाले का?
हा, 6 महिने झाले असतील.
6 महिन्यापूर्वी आले होते. मग आईला फरक किती पडला?
आता जवळजवळ 100% फरक आहे.
100%.
100%.
मेन म्हणजे आपण कॅन्सरचं ऑपरेशनच इथून करून दिलेलं नाही.
हो, 100%. दत्तकृपा 100% माझ्यावर झाली.
डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलेलं होतं.
सांगितलं होतं.
सांगितलं होतं ना?
हो, गाठा काढावं लागतील.
डॉक्टर बोलला होता कॅन्सरचं ऑपरेशन केलं करावं लागेल.
करावं लागतील.
पण तुम्हाला इथं मी काय सांगितलं, ऑपरेशन मी करून देतो.
हो.
तेव्हा आता पोट कमी झाली सूज. पोट असं शर्टवर करून पाणी एवढं काय गडबड तू घाबरतो का म्हणून? पोट मला असं आहे ना डायरेक्ट. तेव्हा गेली पासून पार. तसं कळत तसं उभा राहून पाहू दे. हाय काय कधी घाबरायचं नाही, उभा राहिला कसं काय आपल्याला गुडघे दुखायचे बंद केले.
ते जर मागून पाठ बी दुखते.
सगळं देतो, सगळं देतो. हे पाठच नाही, बारगाडा दुखायचा काय फासोळ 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 खोकला येतो तो खोकला बंद झाला.
छाती. नॉर्मल खोकला येतो.
ते बाई पोट कमी करत नाही.
माझ्या मुलाला 90% फरक पडलेला आहे. तो मुंबईला राहत होता, त्याला एवढं होलं होते त्याच्या पायाला, आरपार असे होलं होते, असं पाणी गळायचं. 4 लाख रुपये खर्च केलाय. मुंबईचे पूर्ण दवाखाने पूर्ण झाले, पण फरक नाही पडला. इथं 90% फरक पडला. औषधं घेतले, हवन झालं सोमवतीला आणि त्या 5 वेळा तो इथे येऊन गेला.
हवन केल्यामुळे फरक पडलाय. मागच्या जन्माचं कर्म नडत होतं. आजार असा होता का अशी 3-3 बोट जाते अशी आतमध्ये वल होते अंगाला, तो वल पडलेलं डायरेक्ट ते वल पूर्णपणे बुजून ते आता 100% झालं म्हणायचं. पण ते कशामुळं? मागचं कर्म जे होतं ते नडत होतं, ते दोष आलं का लक्षात?
एकीकडे 21व्या शतकात जात असताना संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील दत्तधाम सरकार या आश्रमात अंधश्रद्धा पसरवण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे. गडगे महाराज नामक हा व्यक्ती दत्तधाम सरकार नावानं हा दरबार चालवत आहे. कुठलीही ट्रस्ट या ठिकाणी अस्तित्वात नसून लाखो करोडोंचा दर आठवड्याला लुटून आपली प्रॉपर्टी महाराज वाढवत आहे. स्थावर मालमत्ता, इतर स्थावर मालमत्ता पाहता या महाराजांची ईडी चौकशी होणं गरजेचं आहे. अज्ञान लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेत त्यांना अंधश्रद्धेकडे नेण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे. कधी पुनर्जन्म, कधी अंगात आहे म्हणून सांगणारा महाराज चक्क कधी कधी कोणाचा खून कनी केला तर मी हवेतून किडण्या बऱ्या करतो, तसेच अनेक दुर्गर आजार लगेच काही मिनिटात बरा करतो असं सांगून लोकांना येड्यात काढण्याचं काम सुरू आहे. शिवाय या गोष्टीचं चित्रीकरण करून आणखी अज्ञान लोकांना आकर्षित करण्यासाठी व्हिडिओंचा वापर केला जातोय. याशिवाय या ठिकाणी कोणताही डॉक्टर नसतो, फार्मासिस्ट नसतो, मात्र औषधे दिली जातात. काही औषधे तर बंदी असलेली दिली जातात.
आता महाराजांना अंधश्रद्धा निर्मूलन संस्था काय कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे. महाराजांच्याबद्दल अनेक पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत. आता या भोंदू महाराजांवर कधी कारवाई होणार हे पाहावं लागणार आहे. धर्मदाय आयुक्त यांना व संबंधित खात्याला या गोष्टीचा पत्रव्यवहार चालू असून लवकरच हा महाराज गजाआड दिसणार आहे. पुढील भागात आणखी या महाराजांच्या भोंदूगिरीचे किस्से आपण ऐकणारच आहोत. तर आपण कोणत्याही भोंदू महाराजांच्या नादाला पडला असाल तर सावध रहा. news sahyadri express साठी संपादक भाऊसाहेब साळवे, संगमनेर.